मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण दहिवडी शेजारील अ, वावरहिरे या ठिकाणी आलेलो आहे. दहिवडी पासून दहा किलोमीटर अंतरावर असणारं हे वावरहिरे गाव आणि या गावामध्ये यात्रेचं भव्य दिव्य महाशिवरात्री निमित्त एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. फाटी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, रोलिंगचं वगैरे काम चालू आहे आणि ग्रामस्थ आपल्या बरोबर आलेले आहेत. अ, यात्रेचं मैदान आहे अ, आणि आदतचं मैदान आहे. भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. मैदानाचा संपूर्ण आढावा आपण अ, ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत. अ, दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अ, सर्वात प्रथम अ, यात्रेचं मैदान आहे. अ, लोकांना काय आव्हान करचाल की मैदान कसं होईल किंवा काय?
अ, लोकांना एक आवाहन करेन की अ, वावरे पंचकृषीमध्ये आमची महाशिवरात्र निमित्त यात्रेचा कार्यक्रम आहे. तर अ, अ, दो एक तीन दोन हजार पंचवीस ला मैदान आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मैदान हे सगळं रीतसर आहे. सुखसुविधा, पाण्याची व्यवस्था असेल, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, या ठिकाणी रीतसर सर्व गाव ग्रामस्थाच्या अ, विचाराने ही मैदान आम्ही या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. तर सगळ्यांनी ह्याला प्रतिसाद द्यावा आणि सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि आता फक्त एकच दिवस गाडी नोंद करण्यासाठी राहिलेला आहे, तरी अ, बैल मालकांनी सगळ्यांनी अ, अ, लवकरात लवकर नोंद करण्यात यावी अशी आमच्याकडून त्यासनी एक आव्हान करण्यात येत आहे. दोनशे ते अडीचशे गाड्या आतापर्यंत आमच्या बुकिंग झालेल्या आहेत. ह्याच्या पुढे बी आमचं चारशे साडेचारशे पर्यंत जाईल असा आम्हाला अंदाज आहे. तर सर्व ग्रामस्थाच्या वतीनं सर्व गाडी मालकासने आमचं अभिवादन आहे की सगळ्यांनी उपस्थिती लावावी.
अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात मत महत्वाचं की पळण्यासाठी फाटी तर आपण दाखवणारच आहे की सुसज्ज बनवली आहे तुम्ही. अ, फाटीचं अंतर किती आहे?
आता सध्या फाटीचं अंतर साडेसातशे फूट आहे.
आणि आतल्या आत किती आहे?
आतल्यात साडेबारा फूट आहे.
हा, साडेबारा कुठं तेरा फूट आहे.
हा, कुठे तेरा फूट, कारण की आपलं मैदान जर बघितलं तर एकदम प्लेन मैदान आहे.
हा हा हा.
आता रोलिंगचं तर काम चालू आहे तर आपल्याला दिसतंयच.
अ, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं प्रवेश फी आपली किती आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये आणि एकावन्न हजार रुपये पहिलं बक्षीस आहे.
हा, एक पन्नास हजार रुपये पहिलं बक्षीस आहे.
अ, पन्नास हजार रुपये पहिलं बक्षीस आहे.
अं, द्वितीय बक्षीस चाळीस हजार रुपये, तृतीय अं, तिसरं बक्षीस तीस हजार रुपये, चौथं वीस हजार रुपये, पाचवं दहा हजार, सहावं सात हजार आणि सातवं पाच हजार रुपये, असे सात बक्षीस आहेत.
हा. अ, नोंदीसाठी अ, क- उद्याचा दिवस आहे.
हा,
उद्या किती वाजता नोंद आपली ऑनलाईन चिठ्ठ्या काढल्या जाणार किंवा काय?
ऑनलाईन चिठ्ठ्या उद्या दुपारी तीनच्या पुढे काढल्या जातील.
म्हणजे उद्या दुपारपर्यंतच लोकांना वेळ आहे.
हा, उद्या दुपारपर्यंत वेळ आहे आणि त्या वेळेच्या अगोदर गाड्या नोंदवून घ्याव्या अशी विनंती करतो.
अ, बाजूला कुठं विहीर किंवा असा अडचणीचा काय विषय?
नाही, तसं काय अजिबात मैदानाच्या चारही कोपऱ्याला तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही असं काहीच नाही. टोटली मैदान सपाट आहे आणि विहीर म्हणा, दरी, नालं असं काहीच नाही.
हं, हं. अ, काय लोकांना आव्हान करचाल नोंद करण्यासाठी?
नोंद करण्यासाठी जेवढं होईल तेवढ्या गाड्या याव्या तेवढी अपेक्षा ठेवतो. आणि दुसरा विषय म्हणजे एक आदत एक बैल असल्यामुळं जरा गाड्या हा अंतर पण त्या मापाचं ठेवलेलं आहे.
हा, पल्ला पण व्यवस्थित मापात ठेवलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काका, काय लोकांना आव्हान करचाल की मैदानाला येण्यासाठी किंवा नोंदीसाठी?
मैदान अं, आम्ही तसं सुसज्ज मैदान बनवलेलं आहे आणि अं, लोकांना, येणाऱ्या लोकांना काही क- कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यांच्या सगळ्या सुविधा आम्ही इथं अं, ठेवलेल्या आहेत. पाण्याचा टँकर आहे, पिण्याच्या पाण्याचा टँकर आहे, नंतर ॲम्ब्युलन्स ठेवणार आहे. त्याच्यामुळं लोकांना बाहेरच्या काही अडचण नाहीत. अं, फक्त लोकांना विनंती आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून सहभागी व्हावं.
दादा, सर्वात महत्वाचं की आता मैदान यात्रेचं आहे, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानं होणार आहे कसं?
हा हा हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे आणि त्यांचे जे नियम आणि अटी लागू आहेत त्या नियम आणि अटी लागू ठेवूनच आपण हे मैदान पार पाडणार आहे.
हा अं, समालोचक कोण आहे?
समालोचक अ, संपतराव वाघमोडे माळशिरसचे आणि झेंडा पंच पप्पू मंडले.
हा. हा, ठीक आहे, अनुभवी आहेत लोक.
आपण त्यांना आणि जे युट्यूब लाईव्ह आहे आपले ते शर्यत अड्डा त्यांचं आपण ठेवलेलं आहे मैदानावर.
हा. हा ठीक आहे, धन्यवाद. अ, मित्रांनो, यात्रेचं मैदान आहे, गावाचं मैदान आहे, पहिल्यांदाच अ, मैदान या ठिकाणी भरवलेलं आहे. भव्य आणि दिव्य असं बघा रोलिंगचं बी काम चालू आहे. फाट्या एकदम सुंदर आणि पारदर्शक अशा अ, फाट्या आहेत त्या. आणि आपण सर्वांनी लवकरात लवकर उद्या दुपारपर्यंत नोंद करून घ्या अशी विनंती करतो. माझ्या चॅनल तर्फेही करतो आणि ग्रामस्थांच्या तर्फेही करतो. लवकरात लवकर नोंद करून घ्या. याच्या पुढे मी पॅम्पलेट टाकेन किंवा माझ्या चॅनलवरती आपण पहिलेच पॅम्पलेट टाकलेलं आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंद करून घ्या. कोणतीही नोंद मैदानात घेतली जाणार नाही, या ठिकाणी ऑनलाईनच नोंद घेतली जाणार आहे. आदल्या दिवशी लॉट काढले जाणार आहेत. अ, मित्रांनो बघा, आपण आता मुलाखत तर घेतली, परंतु अ, पळण्यासाठी सर्वात महत्वाचे असतात त्या फाट्या आणि या ठिकाणी रोलिंग करण्याचं काम चालू आहे. एकदम सफाई फाटी आणि साडेसातशे फुटाचा पल्ला आहे आणि बघू शकताय तुम्ही या ठिकाणी रोलिंग बी करायचं काम चालू आहे. जबरदस्त असं मैदान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. फाट्या बघू शकताय, आता ही रोलिंग केलेली फाटी आहे, परंतु ही शेजारची आता रोलिंग करायची अं, काम चालू आहे. त्या सुद्धा फाट्या सगळ्या एकसारख्या फाट्या आहेत त्या. आणि आदतला पळायला एकदम चांगलं ग्राउंड आहे, सफाईचं ग्राउंड आहे, सा- काळवटीचं रान आहे, साडेसातशे फुटाचा पल्ला आहे. लवकरात लवकर आपण सर्वांनी नोंद करून घ्या अशी विनंती. आता आपण सुटीच्या ठिकाणी आहे. आता जी सगळी पब्लिक उभं राहिले ते सुटीच्या ठिकाणी आहे आणि इकडे भरपूर रान आहे पुढं, अं, थांबायला पण भरपूर जागा आहे त्या, त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून घ्या.